तुम्ही रक्षाबंधनला स्वामींना आणि गणपती बाप्पांना राखी नाही बांधली तर काय घडते, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. बहीण भावामधील प्रेम वृद्धिंगत करणारा, नातेसंबंध दृढ करणारा आणि सुदृढ भावबंधाचे रेशीम धागे असेच घट्ट राहोत याचा शाश्वत आशीर्वाद देणारा सण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. संपूर्ण देशभरात रक्षाबंधनाचा उत्साह असतो. बहिणीच्या रक्षणासाठी जबाबदारी भान कायम राहावे यासाठी राखी बांधली जाते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षतेचं प्रतीक मानलं जातं. यंदा 2025 म्हणजे 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे. हा अतिशय शुभ सण मानला जातो. श्री स्वामी समर्थ महाराजांना एक राखी अवश्य अर्पण करावी. असे सांगितले जाते की श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. राखी म्हणजेच रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हटले जात होते. रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासून आहे. रक्षासूत्राला सामान्य भाषेत राखी म्हणतात, जे वेदातील संस्कृत शब्द रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश आहे. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. अशक्यही शक्य करतील स्वामी असा दृढ विश्वास भाविकांचा आहे. दुःखात जसे स्वामींना आव्हान आपण करतो, तसे सुखात आपल्याला स्वामींना आवर्जून स्मरण करायला पाहिजे. स्वामींकडे आपण एखादी गोष्ट मागितली तर स्वामी ते गोष्ट आपल्याला मिळवून देतात. असे अनेक स्वामी अनुभव स्वामी भक्तांना आलेत. कधी आपण दुःखात असलो तर ते आपलं दुःख स्वामी सावरतात. जेव्हा जेव्हा आपण संकटात असू, आपले संकट स्वामी आपल्यावर घेतात, संकटातून मुक्तता देतात, स्वामीची प्रचिती आणून देतात. असेच स्वामींनी आपल्यावर केलेल्या उपकाराची जाणीव म्हणून स्वामींनी जाणीव ठेवली पाहिजे. आपण स्वामींनी आपल्यावर केलेल्या उपकाराची जाणीव आपण ठेवली पाहिजे. अशातच सण उत्सवामध्ये स्वामींची सेवा सुरू ठेवली पाहिजे. याचाच एक भाग म्हणून आपण रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वप्रथम स्वामींना राखी बांधावी. असे म्हटले जाते की स्वामींना राखी बांधण्याची योग्य पद्धत कोणती हे आपण बघूया. रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्याला सकाळी नित्यकर्म आटोपल्यावर भावाला राखी बांधताना तबक तयार केले पाहिजे. ते तबक घेऊन सर्वप्रथम देवघरापाशी जावे. देवासमोर दिवा लावावा. स्वामींची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तिथे मनोभावे नमस्कार करून रक्षाबंधनाचा संकल्प करावा. स्वामींना तिलक लावावा. स्वामींची मूर्ती असेल तर डोक्यावर अक्षता घालाव्यात. प्रतिमा असेल तर त्यावर अक्षता वाहाव्यात. त्यानंतर स्वामींची मोठी मूर्ती असेल तर स्वामींना उजव्या हाताला राखी बांधावी. मूर्ती लहान असेल किंवा प्रतिमा असेल तर उजव्या हातापाशी राखी ठेवावी. स्वामींचे औक्षण करावे. स्वामींना मिठाई अर्पण करावी. स्वामींना मनोभावे नमस्कार करावा असे सांगितले जाते. स्वामींकडे आपल्या रक्षणाची मागणी करावी. स्वामी माऊली आहेत. स्वामी अपार कृपेचा, स्वामींची आपल्यावर अपार कृपा होऊ शकते. स्वामींचा कृपेचा अपार लाभ आपल्याला मिळू शकतो. भाविकांच्या पाठीशी स्वामी सदैव उभे असतात. याचीच एक कृतज्ञता म्हणून स्वामींना रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्याला राखी बांधायची आहे. याप्रमाणेच तुम्ही गणपती बाप्पांना, आपल्या जे काय आपण देव, आपले श्रद्धास्थान ज्यांना मानतो त्यांना आपल्याला रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधायची आहेत. आणि असंच आपण गणपती बाप्पांना पण राखी बांधू शकतो. आधी सांगितल्याप्रमाणे स्वामींना जशी तुम्ही राखी बांधता उजव्या हाताला, तसंच गणपती बाप्पांना पण तुम्हाला राखी बांधायची आहे. आपल्या रक्षणाचं गणपती बाप्पाला मागणं करायचं आहे. गणपती बाप्पा सर्वांची इच्छा पूर्ण करतात. असंच आधी आपल्याकडे हजारो घरांमध्ये देवाला राखी अर्पण करण्याची प्रथा प्रचलित आहे. इष्ट आणि आराध्य देवापुढे आपले आणि घराचे संरक्षण होते याबाबत कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणूनच एक राखी देवासाठी ठेवली जाते. प्रथमेश असलेल्या गणपतीला राखी अर्पण करावी असे मानले जाते. रामायण, महाभारत, स्कंदपुराण, पद्मपुराण आणि भगवद्गीता पुराण अशा अनेक ग्रंथामध्ये धार्मिक अनेक ठिकाणी रक्षाबंधनाचा उल्लेख आढळून आला आहे. अनेक भाविक स्वामींना हक्काने गोष्टी सांगतात असताना स्वामी आपल्यातच आहेत असे समजून व्यवहार करत असतात. सुखदुःखात स्वामींचे आवर्जून स्मरण करतात. आपल्या कुळाचारात कुलधर्माप्रमाणे रक्षाबंधन करताना स्वामींना राखी अर्पण करावी. तुम्ही ज्या पण देवांना मानत असाल त्या सर्व देवांना तुम्हाला राखी अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला आपल्या भावाला राखी बांधायची आहेत. कारण की देवांना आपण दुःखातच न विचारता सुखात पण देवाचे आपल्याला आचरण करायचं आहे. त्यामुळे स्वामींची कृपा आपल्यावर अनंत होते. श्री स्वामी समर्थ.